मध्ये त्यांनी संगीत आणलं त्या. परब्रह्मा दीपज्योतिर्ओम असतो मा सद्गमय.
Amalner याचं गुरुपौर्णिमेचं हे लागोपाठचं सातवं वर्ष. दोन हजार आठ सालापासून चालू झालेला हा सांगीतिक सोहळा, दरवर्षी होणारे संगीताचे प्रोग्राम याचे साक्षीदार माननीय Raju Mahale sir, Bajranglalji Agarwal, Navsarikar madam, S R Chaudhari sir आणि इथली बरीच दिग्गज मंडळी सर्व क्षेत्रातली आहेत. मुळात जसं आपण म्हणतो की आई प्रथम गुरु असते, निसर्ग पण गुरु असतो, पण माझं असं मत आहे की प्रत्येक गोष्ट नव्याने शिकवणारा किंवा अनुभवाला देणारा प्रत्येक व्यक्ती आपल्या समाजातला हा आपला गुरु असतो. आपण प्रत्येक अनुभवातनं शिकत राहिलो. अठरा वर्ष झाली अमोकजी आजी स्वर्गीय सुमनताई मुठे यांनी रुग्णसेवेसाठी जे संपूर्ण आयुष्य समर्पित केलं होतं, पण मला इथे एक गोष्ट नमूद करावीशी वाटते. रेडिओ स्टार गायिका होत्या हे कोणाला कदाचित माहिती नसेल. सांगीतिक क्षेत्रात गझलांसाठी खूप मोठं योगदान होतं. पंडित भीमसेन जोशी.
विठ्ठल भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता चार.
ब्रह्मा विष्णू महेश नारदे सुरपद गावे अति विचित्र गणनाद आय विरदंग पुरावे जगदरान दर दर जान दिन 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 तागे नागे न दन दिन तागे न नद्रिगन दृग दृग.
बद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो, त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. एकोणीसशे एकोणसाठ साली ज्या महाविद्यालयाच्या ऑफिसचं पायाभरणी होती झाली सुरू होती आणि बाळासाहेब खाडीलकर त्यावेळचे ते कॉन्ट्रॅक्टर, माझ्या आईला नुकतंच वैधव्य प्राप्त झालं होतं ऐन तारुण्यात. आईला कुठलाही आधार नव्हता. एरंडोलला आम्ही राहत होतो. मावशीने माझ्या आईला या ठिकाणी अमळनेरला बोलवलं आणि पहिलं जे काम केलं ते माझ्या आईने या कार्यालयाच्या बांधकामाचा पाया बांध भरताना एक मजूर म्हणून तिने त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि पाया खोदल्या ते जो पाया ज्या ठिकाणी माझ्या आईच्या श्रमाने उभा राहील बांधला गेला, ती बिल्डिंग उभी राहिली. त्या बिल्डिंगमध्येच मी दोन हजार तीनमध्ये प्राचार्य म्हणून त्याच कार्यालयाच्या ऑफिसमध्ये रुजू झालो.
त्यांनी पस्तीस वर्ष खानदेश शिक्षण मंडळामध्ये नोकरी केलेली आहे आणि त्यांची कल्पकता, त्यांची दूरदृष्टी ही अत्यंत वाखाणण्यासारखी आहे. आपण सर्वजण मंगळ ग्रहावर मंदिरावर जातो, त्या ठिकाणी आज जे नंदनवन झालेलं आहे ते केवळ आणि केवळ आदरणीय महाले सरांचीच ती दूरदृष्टी आहे आणि कल्पकता आहे. तेथे कर माझे जुळती, तिथे गेल्यानंतर घरी जावं असं वाटत नाही, असं स्वर्गासारखं. आपण स्वर्ग काय आहे आपल्याला माहिती नाही, पण मंगळ ग्रहावर जर आपण गेलो तर निश्चितच असाच स्वर्ग असेल असं आपल्या तोंडातून, प्रत्येकाच्या तोंडातून वाक्य निघतं. आणि मंगळ ग्रहाची प्रगती आपण सर्वजण जाणता, म्हणजे त्याच्यावर एक प्रबंध लिहिला जाईल. जर कुणाला डॉक्टरेट करायची असेल तर आपण त्याच्यावर डॉक्टरेट म्हणजे एक जण सुद्धा करू शकत नाही, असे अनेक शंभर जणांनी त्याच्यावर डॉक्टरेट केलं मंगळ ग्रह संस्थांवर, तरी सुद्धा चालेल एवढं मोठं काम आज त्या ठिकाणी उभं आहे. अशा आदरणीय डॉक्टर दिगंबर महाले सर या ठिकाणी आहेत. मी स्वरसुमन प्रतिष्ठानचे सचिव आदरणीय डॉक्टर अविनाश जोशी यांना मी विनंती करेन की आपण आदरणीय डॉक्टर दिगंबर महाले सर यांचा या ठिकाणी सन्मान करावा. आज स्वरसुमनच्या वतीने मिळालेलं हे स्नेहवस्त्र निश्चितच आपल्याला प्रेमाची आणि समाजाची खूप खूप सेवा घडो हे स्वरसुमन प्रतिष्ठानच्या वतीने.
सर्वप्रथम या विश्वातील सर्व प्रकारच्या गुरूंना मी वंदन करतो. आज या माता सरस्वतीचा साक्षात आशीर्वाद असलेल्या या मंचावर ज्यांनी आपली कला सादर केली ते आमची कन्या नीलाक्षी आणि तो छोटासा बाळ यज्ञेश. यज्ञेशच्या वडिलांना मला विचारायचं आहे, त्यांचं नाव दर्शन आहे. तुम्ही हे जे दर्शन आम्हाला घडवलं तो खरोखर सहावीत आहे का? तुम्हाला बोन्साय नावाचा एक प्रकार माहिती असेल. वटवृक्ष असतो तर त्याला छोटासा तयार करून ठेवतात. असं काही केलंय का असा प्रश्न मला त्यांना निश्चितपणे विचारायचा आहे. कारण सहावीतला यज्ञेश बोटं पाण्यासारखी त्याची फिरत होती. खरं म्हणजे आम्हाला डफळे वाचता येत नाही, इतके मोठे डफळे होऊन गेलो तरी. आणि तो ज्या पद्धतीने वादन करत होता, बस दिल गार्डन गार्डन हो गया. नीलाक्षीबद्दल मी ऐकून होतो, आज तिला पहिल्यांदा ऐकलं. असं म्हणतात की मछली के बच्चे को तैरना सिखाना नहीं पडता. दोघांचे वडील कलाकार आहेत. आता कलाकार आणि गोलाकार याच्यात तर फरक राहिलाच ना, पण तुमची मुलं आमचीच मुलं आहेत. खूप आनंद वाटतो की आपल्या मातीचा, अमळनेरच्या मातीचा सुगंध घेऊन सगळ्या ठिकाणी जात आहेत. असं जे म्हटलं जातं की प्रत्येकाचे आई वडील हे त्याचे प्रथम गुरु असतात, ते सुशिक्षित असो की अशिक्षित असो. मी त्या मानाने खूप जास्त भाग्यवान आहे. माझा जन्म एकोणीसशे त्रेसष्टचा, बरोबर त्याच वर्षी माझी आई प्राथमिक शिक्षिका होती आणि एकोणीसशे त्रेसष्टमध्ये M A Marathi, M A Hindi, M A इंग्रजी, हिंदी सनद आणि हिंदी प्रवीण या परीक्षा तिने नोकरी आणि संसार करून उत्तीर्ण केल्या. कदाचित ते बाळकडू मिळालं आणि मी इच्छा नसताना देखील शिक्षण क्षेत्रात आलो. वडील वारकरी संप्रदायाचे होते. पंढरपूरच्या पायी वाऱ्या त्यांनी किती केल्या हे त्यांनाही आठवत नाही. त्या काळात ते एकोणीसशे एकावन्न बावन्नच्या काळात ते चारधाम यात्रेला जायचे आणि एकदा पायी जाऊन आले. त्यांचा तो जो आध्यात्मिक आणि धार्मिक वसा होता तोही मला आपसूक मिळाला. मी स्वतःला फार भाग्यवान समजतो की पहिली ते तिसरी माझे वडील मला शिक्षक होते. इतरांना कमी शिक्षा, मला जास्त शिक्षा. अतिशय शिक शिस्तीचे भोगते होते.
मी अगदी आता आतापर्यंत दोन वर्षापूर्वी आई शांत झाल्या. पत्रकारितेत एखादा लेख लिहिताना, बातमी लिहिताना मला ऱ्हस्वदीर्घाचा जर काही प्रॉब्लेम आला तरी मी आईला विचारायचो की इथं ऱ्हस्व पाहिजे की दीर्घ पाहिजे. मराठी, हिंदी आणि इंग्रजी तिघं भाषांवरच्या व्याकरणावर तिची जबरदस्त कमांड होती. पाचवीपासून तर एम ए बी एडपर्यंत, शालेय स्पर्धांपासून तर विद्यापीठी स्पर्धापर्यंत मी आता वेळा आतापर्यंत सत्तावीस वेळा भाग घेतलेला आहे. शाळेत असताना तर आई भाषणं लिहून द्यायचीच, पण मी एम एला असताना सुद्धा, मी बी एडला असताना सुद्धा माझी भाषणं मला माझी आई लिहून द्यायची. कथाकथन स्पर्धेमध्ये मी कुठली कथा निवडावी हे मला माझी आई सांगायची. सत्तावीसच्या सत्तावीस स्पर्धांमध्ये मला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. माझ्या एकही सर्टिफिकेटवर दोनचा आकडा नाही. असे आईवडिलांचे मानावे तेवढे ऋण कमी आहेत, ते फेडणंही शक्य नाही. शालेय जीवनापासून तर महाविद्यालयीन जीवनापर्यंत ज्या ज्या गुरूंनी आम्हाला घडवलं त्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. आणि लग्नानंतर एकदा का बायको आली की मग कोणत्याच गुरुची गरज भासत नाही. मग माझ्या सगळ्या गुरूंचा रोल संपला आणि आता मला काहीही कोणालाही विचारावं लागत नाही. तर अशा सर्व प्रकारच्या गुरूंना मी वंदन करतो. तर म्हणजे आपल्या समाजामध्ये असं पाहायला मिळतं की अनेकदा आवाज आणि शब्द यांच्या प्रभावाचा विचार केला तर आवाजातील सुरेलता आणि शब्दातील आशयघनता यापेक्षाही आवाजातील भाव आणि शब्दांमध्ये भरलेली सच्चाई ही अधिक महत्त्वाची असते. त्यामुळे मी जे काही व्यक्त होईल त्यात निश्चितपणे श्रद्धाही असेल आणि सच्चाई देखील असेल. उदाहरण द्यायचे म्हटले तर कोकिळेचा आवाज आणि कावळ्याचा आवाज याचं उदाहरण देता येईल. कोकिळेचा आवाज सगळ्यांनाच आवडतो, कावळ्याची कावकाव कोणाला आवडत नाही. पण ही तीच कोकिळा आहे की जी अत्यंत चपखलपणे त्या कावळ्याच्या घरट्यामध्ये स्वतःची अंडी ठेवते. कावळ्याला आपण नाहकच अतिशय वेगळ्या प्रकारची दूषणं देतो, पण तो बिचारा खरोखर भोळा भाबडा आहे. तो त्या अंड्यांना उबवतो आणि दुसऱ्यांच्या अंड्यांना, दुसऱ्यांच्या पिल्लांना एक नवी दुनिया दाखवतो. स्वतःच्या पिल्लांना कोणीही मोठं करेल, स्वतःची अंडी कोणीही उबवेल, पण दुसऱ्याची अंडी उबवणं, दुसऱ्याच्या पिल्लांना दुनिया दाखवणं इतकं महत् कार्य जर कोणी करत असेल तर तो कावळा करतो. अनेकदा रूप आणि आवाज याची सरमिसळ करताना अनेकांची गल्लत होते. म्हणून एकदा कावळ्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
आता पितृपक्ष येतोय, त्याच्यामुळे त्याला आतापासून मस्का मारायला सुरुवात करा. हल्ली तसे कावळे फारसे दिसत नाहीत. एक कावळा माझा मित्र आहे, त्याला मी विचारलं की म्हटलं का रे बाबा आजकाल तुम्ही का दिसत नाहीत? ते म्हटलं हल्ली इतके डोंबळ कावळे आहेत की ते काय दिसायचं. अशी सुद्धा व्यथा आहे. डॉक्टर अविनाश जोशींचा एक किस्सा सांगतो. माझा एक मित्र आहे, त्याला बरेचसे मेडिकल प्रॉब्लेम होते. मग मी त्याला डॉक्टर अविनाश जोशींचं नाव सुचवलं की तू तिथं जा, तू शंभर टक्के बरा होशील. सहा महिन्यानंतर तो मला कालच भेटला. तर म्हटलं आता कसं आहे तुला? म्हटलं मी एकदम ठणठणीत आहे, पण एक प्रॉब्लेम आहे. म्हटलं म्हटलं काय प्रॉब्लेम आहे? म्हटलं सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, पण मला शुगरचा प्रॉब्लेम सुरू होऊन गेला. म्हटलं कशामुळे? अरे ते डॉक्टर इतके गोड बोलता राहा म्हणले की काय आता ते. तर असंही असतं. आपल्या शहरात एक अत्यंत सन्मानी सन्माननीय अपवाद आपल्याला याची देही याची डोळा पाहायला मिळतोय, किंबहुना आपण तो अनेक वर्ष अनुभवतोय. या कार्यक्रमाचे आयोजक आणि प्रायोजक हे सारे सुंदर पण आहेत आणि सुरीले पण आहेत. मी मगाशी म्हटलं की सौंदर्य आणि आवाज याचा बऱ्याचदा ताळमेळ बसत नाही, परंतु इथं तो चपखलपणे बसलेला आहे. त्याचं कारण असं आहे की ज्यांच्या पाठीशी दुवा असते ना त्यांना परमेश्वर सर्व देतो. दुवा आणि बद्दुआ लक्षात ठेवा, दुवा आणि बद्दुआ आवाज करत नाहीत पण असर जरूर करतात. त्यांचा असर कायम दिसतो. या जोशी आणि मुठे परिवारावर हा असर आपल्याला कायम पाहायला मिळतो. या ठिकाणी ज्यांच्या प्रतिमा लागलेल्या आहेत त्यांनी किती प्रामाणिकपणे सेवा केलेली आहे. हल्ली आपण काही ठिकाणी जे खूप वाईट अनुभवतो ते आणि हा जोशी मुठे परिवार, आमचे राहुलदादा आले नाहीत. अरे काय वहिनी, तुम्ही त्यांना सकाळ संध्याकाळ मध खाऊ घालता काय हो, काय कळत नाही मला. या परिवाराला ही जी देण मिळालेली आहे या देणपुढे जेवढं नतमस्तक व्हावं तेवढं कमीच आहे. अत्यंत सच्चाईने, अत्यंत रिजनेबली आणि लोकांशी अत्यंत आदराने बोलून देखील वैद्यकीय व्यवसाय करता येतो, हे जर कुठे शिकायचं असेल तर जोशी मुठे परिवार त्याच्यासाठी उत्तम उदाहरण आहे. अन्यथा आपण काही उदाहरणाशी पाहतो की न बोललेलं बरं. आजकाल अशी परिस्थिती आहे की डॉक्टर मिळतात, वकील मिळतात, सी ए मिळतात, प्राध्यापक मिळतात, पत्रकार मिळतात, गायक मिळतात, संगीतकार मिळतात, पण माणसं मिळत नाहीत. गर्दी खूप आहे आजकाल, पण दर्दी खूप कमी आहेत. पाय देखील खूप आहेत, पण चरण फार कमी आहे की ज्याला वंदन करता येईल.
आणि अशा काळामध्ये जोशी मुठ्ठे परिवाराने गुरूंच्या माध्यमातून चरणस्पर्श करता येतील अशा गुरूंना सन्मानित करण्याची जी प्रक्रिया सुरू केलेली आहे, जो उपक्रम सुरू केलेला आहे, त्याचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. वास्तविक पाहता यांना हे रिकामं काम करायची काही गरज नाही. काही लोक यांना वेडे म्हणत असतील, अरे काय वेडे आहेत, आपलं आपलं मस्त प्रॅक्टिस करायची, बाकीचे तेच करतात ना, ते कुठं असे उद्योग करतात. यांना वेडे म्हणणाऱ्यांसाठी एक लक्षात ठेवा, काहीतरी उत्तुंग करण्यासाठी वेडं व्हावं लागतं आणि मग या वेड्या लोकांचा इतिहास नंतर शहाणे लोक अभ्यास करतात. अशा वेड्या लोकांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या. खरं म्हणजे हे घरंदाजही आहेत आणि तिरंदाजही आहेत, तरी देखील आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून अव्याहतरित्या यांचं जे कार्य सुरू आहे त्याला तोड नाही. बरं, यांना काही इलेक्शनला उभं राहायचं आहे का? अजिबात नाही. डॉक्टर साहेब त्या नादात लागायचं पण नाही आपण, ते डॉक्टर वेगळे असतात, आपण वेगळे आहेत. आणि आता शेवटी इतकंच सांगतो सर, आपण आमचे जावई आहात. मी ग्रहताऱ्यांवर विश्वास ठेवणारा माणूस आहे. नवग्रहांची शांती करता येते, पण जावई हा दहावा ग्रह असतो, त्याची शांती तर काहीच नाही. पण आम्ही फार भाग्यवान आहोत, आम्हाला मुळातच शांत जावई मिळाला. सर, आपल्या सगळ्यांना अमोघ, आपण आपल्या सुनबाई, आमची बहीण, आपल्या सगळ्या परिवाराला, आपल्याला मदत करणाऱ्या आपल्या सर्व हितचिंतकांना परमेश्वर निरामय उदंड आयुष्य देव, आपल्याला ऊर्जा देव, आपल्या हातून समाजाची अशी सेवा होत राहो, आपली प्रथित यशता जी आहे ती नव्या नव्या आयामांना स्पर्श करो आणि आपली कीर्ती या क्षितिजा पार जावो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आपल्या अनेक अनेकोत्तम मंगलमय असे शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
माझा आज जो गुरुसन्मान आणि गुरुगौरव केलेला आहे त्याबद्दल प्रथमतः मी या स्वरसुमन फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांचं आभार मानते आणि त्यांच्या ऋणात राहू इच्छिते. ज्या वेळेला आपल्याला सन आपला सन्मान केला जातो त्यावेळेला आपल्या स्वतःची ओळख होते आपल्याला असं मला वाटतं आणि स्वतःबद्दलचा आदरही वाढतो असं मला वाटतं. ज्या वेळेला मला डॉक्टर अमोघ जोशी आणि अविनाश जोशी हे घरी आले आणि मला त्यांनी आमंत्रण दिलं त्यावेळेला खरोखर मला स्वतःला खूप धन्य वाटलं की आपण काहीतरी करतो आहोत, त्याच्या आपल्या कामाची पावती कुठेतरी मिळते आहे.
गेली एकतीस वर्ष मी शिक्षणशास्त्र महाविद्यालयामध्ये शिकवण्याचं, अध्यापनाचं कार्य करते आहे. ज्या वेळेला हे शिकवते त्यावेळेला मी विद्यार्थी घडवत नाही तर शिक्षकांना घडवते. आणि म्हणून आमच्या शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील शिक्षकांना असं म्हटलं जातं की तुम्ही शिक्षक नाही, शिक्षकांचे शिक्षक आहात. ज्या वेळेला बऱ्याच शाळांमध्ये आम्ही जातो आणि त्या ठिकाणचे शिक्षक आम्हाला वंदन करतात त्यावेळेला खरंच आम्हाला धन्य झाल्यासारखं वाटतं. आणि त्यावेळेला वाटतं की आपण जे कार्य करतो आहोत त्याची पावती समाजामध्ये हे शिक्षक त्यांच्याद्वारे आपल्याला मिळवून देत आहेत.
सोहम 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 हर डमरू बाज सोहम. डमरू ओंकार नाद, डमरू ओंकार नाद, डमरू ओंकार नाद, परमेश्वर का प्रसाद, परमेश्वर का प्रसाद. उसके ही महिमा से, उसके ही महिमा से गिरिकंदर गाजे गाजे गाजे. सोहम हर डमरू बाज सोहम.